I News.
गीता, भागवत व रामायणाचा खरा सार आनंदी जीवन जगण्यात आहे. कलियुगात प्रत्येक व्यक्ती स्वार्थासाठी धावपळ करत असून निष्काम भक्तीसाठी वेळ दिला पाहिजे, असे प्रतिपादन इस्कॉनचे प्रभू जानकीनाथ यांनी केले. baglan तालुक्यातील द्वारकाधीश साखर कारखाना येथे भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त प्रभू बोलत होते. कारखान्याचे अध्यक्ष शंकरराव सावंत, उपाध्यक्षा चंद्रकला सावंत, संचालक कैलास सावंत, कार्यकारी संचालक सचिन सावंत यांच्या हस्ते द्वारकाधीश मंदिरात पूजन करून रात्री भजन, गायन आदी आध्यात्मिक कार्यक्रम पार पाडून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. प्रवचनातून उद्बोधन देताना जानकीनाथ प्रभू म्हणाले की, भौतिक जगात सुख आहे का? प्रत्येकाला मृत्यू अटळ आहे. शाश्वत सुख भगवंताच्या नामात असून मन, बुद्धी स्थिर ठेवून स्वार्थ, अहंकारावर ताबा मिळवला पाहिजे, असे यावेळी ते म्हणाले. कारखान्याचे अध्यक्ष सावंत यांनी सांगितले की, शुद्ध शाकाहार हाच खरा मानवी आहार असून प्रत्येकाने व्यसनमुक्त होऊन प्रामाणिक कर्तव्य पार पाडून आनंददायी जीवन जगले पाहिजे, असे सांगितले.
मांस होतो. आणि देवाप्रती जे देवाने जे आपल्याला खाण्यासाठी निर्माण करून ठेवलं या पृथ्वी तलावर, गाई तुम्ही सांभाळता. आता आम्ही आपण द्वारकाधीश कारखाना काढल्यानंतर पहिले इथे एका देवाची एक दगड आला होता वरून ऊन आणून आहे तो तिथे, आणि मला हे कारखाना काढल्यावर हा कारखाना चालवणं आणि कारखाना काढणं असं कुठलंही ज्ञान माझ्या पाठीमागे नव्हतं. मला एवढं सांगाय महाराज, सर, प्रत्येक गोष्टीला ज्ञान लागतं. ज्ञान असून जर ती बुद्धी वापर केला नाही, सगळ्यात श्रेष्ठ जर काय असेल परमेश्वराची देणगी ती बुद्धी. आणि बुद्धीचा वापर चांगल्यासाठी जर केला तर आपल्याला निश्चितपणे आपला संसार सांभाळून उत्तमपैकी भगवंताच्या, भगवंत असं म्हणत नाही की तुम्ही कामधंदा सोडून द्या, पण भगवंताला तुम्ही दिवसातून दोन वेळा तरी त्याचं स्मरण केलं, त्याची प्रार्थना केली मनोभावे, मग तुम्ही जरी कुठे राहा, पाण्यामध्ये राहा, कुठे तो मासा तो सुद्धा देवाला शरण जातो. मांसाहार करणारे सगळे प्राणी आफ्रिकेमध्ये असतात, एक दुसऱ्याला मारून खातो, तिथे ते अन्न खात नाही ते हिंस्र प्राणी, पण तिथे अशी निर्मिती परमेश्वराने करून ठेवली की इतके प्राणी तिथे तयार होतात की सिंहाला, सिंह काही घास खात नाही, तर सिंहाला पुरतील इतके ते ते त्यांना त्यांना अन्न तयार करण्यासाठी प्राणी.
यावेळी साई नहिरे या लहान मुलाने दहीहंडी फोडून सर्वांना गोपाळकाला प्रसाद देण्यात आला. ऊस उत्पादक के पी जाधव, कार्यकारी अधिकारी शिवाजी भालेराव, निसर्गमित्र अरुणकुमार भामरे, भूषण नांद्रे, शशिकांत निकम, कैलास वाघ, विजय पगार, बाळासाहेब करपे, शंकर साळुंखे, सतीश सोनवणे, विजय वाघ, अरविंद सोनवणे, किरण भवर, मोहसिन पठाण, वाल्मिक सूर्यवंशी, दीपक आहेर, प्रभाकर रणदिवे, विनेश निकम, प्रकाश चव्हाण, कर्मचारी व महिला उपस्थित होते.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.